सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
संभाजीनगर येथे होणारं दुसरं शिक्षक साहित्य संमेलन संस्मरणीय ठरणार आहे. आपण साहित्य रसिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे आवाहन संमेलनाच्या स्वागताध्यक्षा अश्विनी लाटकर तथा जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिक याच्या शिक्षणाधिकारी यांनी केले आहे. छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं दुसरे शिक्षक साहित्य संमेलन 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडीने मंथन हॉल MIT college येथे सुरू होणार आहे. दुसऱ्या शिक्षक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध कवयित्री आशा डांगे यांची एकमताने निवड झाली आहे. विशेष म्हणजे या संमेलनाचे उद्घाटन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आदरणीय श्री दिलीप स्वामी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. उद्घाटन समय प्रसंगी MIT कॉलेजचे सरचिटणीस श्री मुनीष शर्मा यांची उपस्थिती असणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, विभागीय उपसंचालक प्रकाश मुकुंद, माजी संमेलनाध्यक्ष हबीब भंडारे, विभागीय उपसंचालक नाशिक डॉक्टर BB Chavan, ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर विशाल लाटकर यांनी दिली आहे. डॉक्टर सुनीता राठोड यांची विशेष उपस्थिती असणार आहे.
साहित्य क्षेत्रातील मान्यवर साहित्यिकांना निमंत्रण देण्यात आल्याची माहिती श्री
अशी माहिती श्रीमती अरुणा भूमकर आणि जयश्री चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील, कार्यवाह डॉक्टर दादा गोरे, ज्येष्ठ साहित्यिक आणि साकेत प्रकाशनाचे मालक बाबा भांड, प्रसिद्ध साहित्यिक फमू शिंदे, मराठवाडा साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांना निमंत्रण देण्यात आल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. मंथन या MITच्या सभागृहामध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनास रसिक श्रोत्यांनी भरभरून दाद द्यावी आणि 5 फेब्रुवारी दिवसभर सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपण उपस्थित राहावं असे आग्रहाची विनंती स्वागताध्यक्षा श्रीमती अश्विनी लाटकर यांनी केली आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, छत्रपती संभाजीनगर.
शिक्षक साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिक्षकांसाठी आयोजित केले आहे. या संमेलनामध्ये 1000 शिक्षक सहभागी होणार आहेत आणि या संमेलनासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील MIT engineering कॉलेजचा मंथन हॉल या ठिकाणी आम्ही नियोजित केलेला आहे आणि संमेलनाची संपूर्ण तयारी या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. संमेलनासाठी अभिजात मराठी साहित्य नगरी असं आम्ही साहित्यनगरीचं नावही या ठिकाणी नियोजित केलेलं आहे आणि सर्व निमंत्रण पत्रिका संबंधितांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. या संमेलनासाठी उद्घाटक म्हणून आदरणीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी महोदय, छत्रपती संभाजीनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकासजी मीना सर, मागील संमेलनाचे ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली असे आमचे मार्गदर्शक आदरणीय MK Deshmukh sir या ठिकाणी उपस्थित असतील आणि हा MITचा जो हॉल आहे तो जी शर्मा सर या ठिकाणी उपस्थित असतील आणि सर्वांना मार्गदर्शन करतील. यावर्षी आम्ही संमेलनाध्यक्ष म्हणून आशा डांगे या ज्येष्ठ साहित्यिक आहेत, शिक्षिका आहेत, त्यांची निवड केलेली आहे आणि शिक्षकांमध्ये जी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साहित्याची उर्मी आहे, प्रज्ञा आणि प्रतिभा आहे, त्यांना हक्काचं व्यासपीठ मिळावं या उदात्त हेतूने आम्ही हे संमेलन आयोजित केलेलं आहे, ज्यामधून विद्यार्थ्यांचा विकास होईल. आमच्या परिसंवादाचाही विषय आहे की वाचन संस्कृती रुजवण्यासाठी करावयाचे प्रयत्न आणि यामधून विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास निश्चितपणे होईल आणि शिक्षकांच्या विचारांची आदानप्रदान होऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साहित्यिक शिक्षक आणखी निर्माण होतील आणि नवीन पिढीला निश्चितपणे मार्गदर्शक दिशा देतील असा विश्वास या ठिकाणी वाटतो. संमेलनामध्ये येणाऱ्या सर्व मान्यवरांचं सहर्ष हार्दिक स्वागत करते. धन्यवाद.
बैराम पाटील विद्यालयामध्ये सहशिक्षिका आहे. या ज्या दुसऱ्या शिक्षक साहित्य संमेलन आहे, या संमेलनाची मी संमेलनाध्यक्ष आहे. 7 सदस्यीय समितीने माझी यावर्षी माझ्या साहित्यिक कर्तृत्वाचा आढावा घेऊन निवड केलेली आहे. खरोखरच शिक्षण विभागाचे या ठिकाणी मी आभार मानते की शिक्षकातील प्रतिभा, साहित्य याला व्यासपीठ मिळावं यासाठी हे मागच्या वर्षीपासून साहित्य संमेलन सुरू केलेलं आहे आणि यावर्षीसुद्धा आदरणीय शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग अश्विनीताई लाटकर मॅडम यांनी अतिशय पुढाकार घेऊन हे साहित्य संमेलन घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांच्याच पूर्ण मार्गदर्शनाखाली हे साहित्य संमेलन होणार आहे. आपण सर्व या साहित्य संमेलनाला आमंत्रित आहात.
दुसरं साहित्य संमेलन होत आहे याचा मनस्वी आनंद आहे. शिक्षकामधील जे कलागुण आहे, साहित्यिक गुण आहे, यांना वाव देण्याची ही मोठी संधी आहे आणि मोठी पर्वणी आहे. त्यामुळे शिक्षण विभागाचे सर्वप्रथम मी खूप धन्यवाद देतो. आदरणीय अश्विनी लाटकर मॅडम ज्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत त्यांचे खूप धन्यवाद मानतो. हे संमेलनाचं वैशिष्ट्य असं म्हणजे की सर्व शिक्षकांनी माझे मनातले शिक्षक हा जो लेखसंग्रह याच्यासाठी लेख लिहिले आणि त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ प्रसिद्ध चित्रकार गजेंद्र आवारे यांनी लिहिलं, ही तेवढीच कौतुकाची बाब आहे.